आज आपण सांगलीची फेमस अशी masalavadi बनवत आहोत. याला लाटीव वडीसुद्धा म्हणतात आणि या वडीची एक आठवण आहे, तीसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. सुरुवातीला आपण सर्व साहित्य बघूया. दोन मोठे चमचे मी इथे कारळ घेतलेलं आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं, दोन चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा खसखस घेतली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लसूण फक्त भाजायचा नाही आहे. आठ दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी या कारळाला काळं जिरंसुद्धा म्हणतात. तर हे थोडे गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला, खूप भाजायचे नाही आहेत. तीळसुद्धा थोडेसे तांबूस झाले की आपण यामध्ये एक चमचा जी खसखस घेतली आहे तीसुद्धा गरम करून घ्यायची आहे. खसखस लगेच भाजली जाते. तीळ, कारळं, खसखस आपण गरम करून घेतलं आहे. आता सुकं खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं मात्र आपल्याला छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तेल न टाकता आपण या वस्तू सगळ्या सुक्या भाजून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. मी पॅनमध्येच ठेवते कारण आपल्याला हे हाताने चुरायचं आहे, छान खरपूस होईल. तीळ, कारळं थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात मी सुरुवातीला एक चमचा जिरं आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. साहित्य दाखवलं तेव्हा मी जिरं दाखवायचे विसरले. खसखस, तीळ, जिरं, कारळं आणि लसूण टाकून आपण हे याची भरड, खूप पेस्ट किंवा खूप पावडर नाही करायची, ओलसरपणा येतो आणि तेल सुटतं त्याला. मग यामध्येच आता सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत.
vadi वाटलेली मिरची आणि लसूण टाकून सुद्धा बनवली जाते किंवा काळा मसाला किंवा कांदा खोबरं लसूण मसाला टाकून बनवली जाते.
मी कांदा खोबरं लसूण मसाला दोन चमचे टाकला आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे आणि पूर्ण मसाल्याला जेवढं मीठ लागणार आहे ते मी याच्यातच टाकून घेते, म्हणजे छान सगळं व्यवस्थित मिक्स होईल. आणि हे आपण थोडं पल्स रेटवर पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. यामध्येच आता सुकं खोबरं जे आपण भाजून ठेवलं होतं ते हाताने छान चुरून घ्यायचं आहे. आपण छान गोल्डन असं भाजल्यामुळे त्याचे असा भुगा होतो, पण माझी किसनी थोडी इकडची जाड आहे तर खोबरं थोडंसं जाडसर असं वाटतंय, म्हणून मी हे, हे काढून घेतलं आहे वाटीत आणि हे सुद्धा मिक्सरमध्ये टाकून अगदी पाच दहा सेकंदसाठी मी फिरवून घेणार आहे, म्हणजे ते सुद्धा त्यात छान मिक्स होईल. मोठे मोठे तुकडे पडलेले आहेत. बारीक किसणी असेल तर पातळ खोबरं पडतं आणि हाताने छान चुरलं जातं, बारीक होतं. त्यासाठी मी मिक्सरमध्ये टाकून फक्त अगदी पाच दहा सेकंदसाठी आपण मिक्सर फिरवून घ्यायचं आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून फिरवल्यानंतर अशा पद्धतीचा सर्व मसाला आपला तयार झालेला आहे वडीचा. हा आपण एका भांड्यात काढून घ्यायचा आहे आणि आता आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातून सर्व मसाला काढून घेतला आहे. हा झाकण ठेवून देऊ आणि आपण वरती जे वडीला आवरण लागणार आहे, पोळी लाटायचे, त्याचं आपण पीठ भिजवून घेऊया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे.
बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ आपण समप्रमाणात घेतलं आहे. यामुळे याचं जे आवरण आहे ते खुसखुशीत बनतं आणि चवीला सुद्धा छान लागतं. vadi अगदी टेस्टी होते. यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ टाकलं आहे. अगदी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चिमटभर हिंग टाकला आहे आणि अर्धा चमचा ओवा हातावर चोळून आपण यामध्ये टाकायचा आहे. आणि यामध्ये आपण पोहे खाण्याचा चमचा असतो ते दोन चमचे आपण कडकडीत तेलाचं मोहन करून घ्यायचं आहे. तेल गरम करून घेतलं आहे. आपण सुके मसाले पिठामध्ये छान आधी मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये हे तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करायचं आहे आणि नंतर आपण हाताने तेल आहे ते सर्व पिठाला छान लावून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. पिठामध्ये तेल मसाले छान मिक्स झालं की आपण अगदी थोडं थोडं पाणी घेत या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. अजिबात मऊ किंवा सैल पीठ भिजवायचे नाही, कारण बेसन पीठ भिजलं की थोड्या वेळाने ते सैल पडतं आणि मग vadi आपली फाटण्याची, मसाला बाहेर पडण्याची भीती असते. त्यामुळे अगदी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ छान घट्ट भिजवून घेतलेलं आहे. अगदी दोन तीन थेंब तेल टाकून आपण पीठ एकसारखं करून झाकून ठेवायचं आहे. पाच दहा मिनिटच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे, जास्त वेळ भिजवायचं नाही आहे. गावी गेलं की माझ्या सासूबाई सुट्टीवरून आम्ही परत येताना ही हमखास vadi बनवून द्यायच्या. त्या सध्या नाही आहेत, त्या गेल्यापासून मी एकदाही vadi बनवली नाही आहे आणि आता मी बनवण्याचा, त्यांच्यासारखी बनवण्याचा प्रयत्न करते. बघूया कशी होती. त्यांच्या हाताला खूप छान चव होती,
तशीच बनवण्याचा मी प्रयत्न केला आहे.
मसाल्यामध्ये आता मी कपभर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीरीमुळे या वडीला आणखीन जास्त चव छान येते. अर्धा चमचा धनेपूड आणि अगदी दोन तीन थेंब तेल टाकून आपण हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. खूप तेल नाही टाकायचं आहे, नाहीतर मग मसाला आपला चपातीवर पसरला जाणार नाही
आणि आपली vadi व्यवस्थित होणार नाही. आपण पीठ भिजवून ठेवलेलं आहे ते पोळपाटवर थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. त्याचे मी चार गोळे करून घेतलेत. एक गोळा काढून मी असाच लाटायला घेतला आहे, काहीही न लावता. पीठ छान मऊ झालं आहे.
जर तुम्हाला गरज पडली तर दोन थेंब तेल लावून लाटू शकता, पण पीठ अगदी छान परफेक्ट झालेलं असल्यामुळे मला पीठ तेल काहीच लावावं लागलं नाही. आणि अशी मी चपातीसारखी पोळी लाटून घेते आहे. आपण चपाती लाटतो तशीच लाटायची आहे किंवा त्यापेक्षा थोडीशी किंचितशी जाडसर ठेवली तर हरकत नाही, पण पातळ ठेवायची नाही.
व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला त्या पद्धतीने या चपातीची जाडी ठेवायची आहे. खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही. आता आपण यावर मसाला भरून घेऊया. मसाला याच्यावर टाकून हाताने व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि खूप कमी नाही भरायचा, मग वडीला चव नाही लागणार, नुसतं पीठ लागेल. आणि खूप जास्तसुद्धा भरायचा नाही, कारण आपण vadi तळतो तेव्हा थोडासा तरी मसाला तेलात पडतो. अगदी थोडासा पडला तर हरकत नाही, पण खूप मसाला पडून गेला तर मग वडीसुद्धा छान लागणार नाही, तेलसुद्धा सगळं खराब होईल. त्यामुळे अगदी व्यवस्थित त्याचा थर लावायचा आहे मसाल्याचा आणि असं फोल्ड मारत मारत प्रत्येक वेळेला असं प्रेस करून आपण vadi चिकटवून घ्यायची आहे. आपण पिठाला पाणी तेल काहीच न लावल्यामुळे प्रत्येक वेळेला असं प्रेस करत घट्ट असा ह्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. कडेने मसाला पडू नये म्हणून कडेचं त्याचे टोक आहेत, तोंड आहेत ते बंद करून घ्यायचे आहे, थोडेसे प्रेस करायचे. अशा पद्धतीने मी रोल बनवून घेतला आहे. ते आपण तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. चार पोळ्यांचे चार रोल मी बनवून घेतले आहेत. गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की आपण चाळण त्यामध्ये ठेवायची आहे. आता गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ असल्यामुळे आणि ते खालीवर छान शिजलं गेलं पाहिजे, वाफ मिळाली पाहिजे म्हणून मी त्याच्यावर मीडियम गॅस केला आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून पाच सहा मिनिटं सुरुवातीला वाफवून घेतलेलं आहे आणि खाली काढून घेतलं. पुन्हा सगळ्या वड्या आपण गरम असतानाच थोडासा चटका बसतो, पटकन निघतायत, अजिबात चिकटल्या नाहीत. तुम्ही बघू शकता या गरम असतानाच थोड्याशा उलट करून घ्यायच्या आणि पुन्हा पाच सहा मिनटं मी वाफवून घेतली आहे. कारण आपण जेव्हा vadi तोडून खातो तेव्हा आतली लेअर असते ती थोडीशी कच्ची लागते आणि मऊ पण पडते मग लवकर vadi. त्यामुळे मी एका बाजूला पाच सहा मिनिटं वाफवून घेतल्या, वड्या उलट्या केल्या आणि पुन्हा पाच सहा मिनिटं मी वाफवून घेतलं आहे झाकण ठेवून. मीडियम गॅसवर सहा ते सात मिनिटं, पाच ते सात मिनिटं आपण ह्याला वाफवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने वड्या छान झालेल्या आहेत, अजिबात चिकटत वगैरे काही नाही. तुम्हीसुद्धा बनवून बघा, अगदी सोप्या पद्धतीने ह्या वड्या आहेत. कोणतेही खूप मसाले वापरायचे नाहीत, घरातलेच मसाले वापरून आपण ही vadi बनवलेली आहे. आणि हे एक आठवडाभर छान टिकते, कारण आपण दोन्ही बाजूनी वाफवल्यामुळे कुठेही पीठ कच्चं राहत नाही, मऊ पडत नाही. मी अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तेल कडकडीत गरम करायचं आणि गॅस मंद करून आपण सगळ्या वड्या ठेवून द्यायच्या आहेत. सर्व बाजूनी उलटपुलट करून वड्या छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. कच्च्या अजिबात ठेवायच्या नाही, थोड्या जास्त भाजल्या तरी हरकत नाही. आतल्या चार पाच लेअर पडलेल्या आहेत त्या आपल्या छान भाजल्या गेल्या पाहिजेत, तरच vadi टिकते सुद्धा आणि छान खुसखुशीत सुद्धा होते. अशा पद्धतीने मी सर्व वड्या काढून घेतल्या आहेत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईकसुद्धा करायचा आहे, तो आठवणीने करा. सांगलीची vadi ही सांगलीत राहूनच बनवण्याचा मला योग आला आहे. मस्त खुसखुशीत झाली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने vadi करून बघा. आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. धन्यवाद.